नमस्कार प्रेक्षकांनो, नंदिनी इथे पार्थला जाब विचारण्यासाठी त्याच्या रूममध्ये येते आणि त्याला विचारते, बाहेर जो काही प्रकार घडला त्यावरती तुम्ही काहीच बोलणार नाही आहेत का? माझ्या बहिणीला तुम्ही बायको म्हणून ह्या घरामध्ये आणले, ती या घरामध्ये सेफ राहील का? असा प्रश्न नंदिनी पार्थला करते आणि असा प्रश्न विचारल्यानंतर पार्थ मात्र खूप छान तिला उत्तर देतो आणि म्हणतो, काव्या माझी बायको आहे आणि तिची काळजी घ्यायचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, असं म्हणून तो नंदिनीला खूप छान उत्तर देतो. तर इथे थोड्या वेळानं पाहायला मिळेल की काव्या पार्थला म्हणत असते, तुमच्याबरोबर रम्या तिथे धावत पळत लग्नाच्या मंडपात आली असती जर तुम्ही तिला बोलावलं असतं तर. तुम्ही माझा बळीचा बकरा का केला? माझा बळी का घेतला? तुम्ही माझ्याशीच लग्न का केलं? तुम्ही रम्याबरोबर लग्न करू शकला असतात. मी माझ्या आयुष्यात तुम्हाला कधीच माझा नवरा मानू शकत नाही आणि आपल्या दोघांचं कधी जुळणारही नाही. मी तुमचं आणि रम्याचं दोघांचं लग्न लावून देईल आणि असा शब्द तिने पार्थला दिलेला आहे. तर ती रागाच्या भरामध्ये खूप काही बोलून गेलेली आहे. तर पार्थ कशा प्रकारे काव्याला सांभाळेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक करा.